नमस्कार बहिणींनो आणि भावांनो, आज तुमच्यासाठी एक भारी खुशखबर घेऊन आलोय. आपल्या माझी लाडकी बहीण योजनेचा १४वा हप्ता आला आहे आणि यावेळी थेट 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्हाला माहीतच आहे, ही योजना म्हणजे महिलांसाठी मोठी आधारवडच आहे. 21
65 वयोगटातील महिला ज्याचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे अशा बहिणींना सरकार दरमहा 1,500 रुपयांची मदत करत आहे. यामुळे घरखर्चात मोठी फार मदत नक्कीच होते, नाही का? तर याच्यामध्ये पात्रता काय होणार आहे तर बघूया. यातील अटी आणि सोप्या आहेत. महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे आणि त्यांचं वय 21 ते 65 वर्षापर्यंत असणं हे पण गरजेचं आहे आणि त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे आणि एका कुटुंबातून जास्तीत जास्त दोनच बहिणींनाच फायदा भेटणार आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की 3000 रुपये का? आता तुम्ही विचारलं की हप्ता तर 1,500चा आहे, मग 3000 कसं काय? तर यावेळी सलग 2 महिन्यांचे हप्ता एकत्र जमा होणार आहेत. म्हणजे काय, 2 महिने दीड दीड आणि थेट 3000 रुपये तुमच्या खात्यात. भारी वाटते ना? तर 14 हप्ता कधी मिळणार हे पण तुम्हाला वाटत असेल तर 14वा हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणून सगळ्या बहिणींनो लगेच आपलं खाते तपासा आणि पैसे आले की नाही ते पहा. तर ही होती मोठी खुशखबर. जर अजून पैसे आले नाहीत तर जवळच्या बँकेत जाऊन चौकशी करा आणि सरकारी हेल्पलाईनला फोन करा. आणि हो, हा व्हिडिओ आपल्या सगळ्या बहिणींना नक्की शेअर करा, कारण आनंद दुप्पट होताच होतो जेव्हा तो सगळ्यासोबत वाटतो. चला भेटू पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत नमस्कार.